हे हॅलो गाईज, कसे आहात? तर होप मजेतच असाल. आणि गणपती बाप्पा तुमच्या घरी आज बसले का नाही, का बसणार आहेत लवकर आज रात्रीपर्यंत? तर आमचं डेकोरेशन आज फायनल झालंय आणि आम्ही हां
तर आम्हाला पण बाप्पाला आणायचंय, बाप्पाचं आगमन करायचंय. तर आम्ही तुम्हाला आमचं फायनल डेकोरेशन दाखवलं नव्हतं कसं झालंय. तयारी तर दाखवली होती, सगळ्यांनी कमेंट तर केले होते, लय जोरात तयारी चालू आहे. भेटून पण भरपूर जणांनी सांगितलं की दादा तयारी भरपूर जोरात चालली आणि खरंच भरपूर जोरात तयारी चालू होती. आम्ही आठ पंधरा दिवस झाले डेकोरेशनला लागलो होतो. तर आज तुम्हाला आम्ही फायनल डेकोरेशन दाखवणार आहे. जर कुणाला करायचं असेल तर त्याचा मी तर तो बनवलेला व्हिडिओ तर टाकलच, पण आम्ही जे बनवले जेजुरी घरामध्ये, मला भरपूर जणांचे कमेंट पण आले की त्याचा कळस तुम्ही चुकीचा बनवलाय, मस्जिद सारखं दिसतंय. तर मी तुम्हाला सांगतो, गडावरची जी कळस आहे तो म्हणजे थोडा थोडा असा मस्जिद सारखाच दिसतो, त्याची डिझाईनच तशी आहे. कारण की मी प्रॉपर जेजुरीचा फोटो घेऊन मी ती कळसाचा डिझाईन केलंय. तर तसं काही नाहीये, कळस तसाच आहे. आणि मी जसा बनवलं मी उपयुक्त होणारच नाही, कारण की ती कलाकारी वेगळी आहे आणि ही कलाकारी वेगळी आहे.
म्हणजे मेन गोष्ट जेजुरीचा जो गड आहे त्याच्यावरती खूप प्रॉपर असं खूप म्हणजे बारीक नक्षी आहे, तेवढं आपल्याला जमणार नाही.
हा
आपण काय तेवढं बारीक नक्षी नाही काढू शकत. आमच्याकडनं जसं होते पॉसिबल आम्ही तसं केलंय. तुम्ही कशाचा पण उल्लेख कुठे करू नका, मला पण माहिती नव्हतं, मी टाइम नाही भेटला मला कमेंट वाचायला, पण अशा कमेंट करू नका.
तसं
आपण काहीतरी मनाने देवाचं करतोय भक्ती आणि त्याच्या भक्ती ठेवूनच आम्ही हे केलंय. ह्याला कशाचा पण उल्लेख देऊ नका, जे मनात ठेवले तेच केले. आणि आता तुम्ही फायनल लुक बघू शकता कसं झालंय.
तर चला मी तुम्हाला दाखवतो फायनल लुक आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालंय आणि तुमच्या पण घरी काय काय डेकोरेशन झालंय, कसं कसं केलंय त्याचे पण कमेंट द्या. तर चला बघूया आपण डेकोरेशन कसं झालंय.
तर फायनली असं आमचं डेकोरेशन झालंय. मी मध्ये आधे नाही जात, तुम्ही लुक बघू शकता किती छान दिसतंय. म्हणजे तुम्ही समोरनं जर बघचाल ना तर अगदी प्रॉपर आहे. तर इकडे आम्ही दाखवते तुम्हाला एकदम इथना क्लोज क्लोजली घ्या. हा
हम्म तर हे बुरुज बनवलाय, दिव्यांचा बुरुज कळस बनवलाय.
म्हणजे दिव्यांचा कळस इथे आम्ही भंडारा आत्ताच सकाळी टाकलाय आणि
तर असं वरती वगैरे भंडारा वगैरे टाकलाय आम्ही एकदम.
असं प्रॉपर तुम्ही बघू शकता. आम्ही हे सकाळी रात्री आम्ही एवढी मेहनत केली आहे ना, म्हणजे त्याचं काय, आम्ही रात्री रोज तीन तीन वाजता दोन वाजता रोज झोपतो रात्रीचा. आणि मेन गोष्ट दिवस दिवसभर काम करत होतो आम्ही, तर सगळ्या गोष्टी प्रॉपर नाही होणार. तर मला आता खराब वाटलं तुम्ही असे कमेंट केले.
काय विषय नाही, चला जाऊ द्या, ते नाही घ्यायचं मनावरती, ज्याचे त्याचे म्हणजे उल्लेख करू शकता, काय विषय नाही. तर हे इकडनं बनवलंय, ह्याची हाईट घेतली आपण, खाली स्टँड बनवलंय मी, स्टँड बनवून इकडं आतमध्ये वगैरे भंडारा टाकलाय.
हो.
वरती वगैरे भंडारा टाकलाय आणि लाइटिंग वगैरे लावली वरती वरती.
आणि हे असं कळस, कळस पण तुम्ही बघू शकता.
हा हा कळस केलाय आम्ही,
कळस पण तुम्ही बघताय किती छान दिसतोय. म्हणजे आम्ही हा फोटो आता प्रिंट करून आणला आणि ह्याला कट करून चिटकवला. आणि हा ह्याच्यामधला आहे, ॲक्रेलिक मधला आहे.
ॲक्रेलिक शीट टाकली.
हो,
शिव मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
अगदी ना तुम्ही समोरून पाहचाल तर असं वाटतं की खरंच आपल्याला देव बघतोय.
हा असं काट काटा येतो अंगाला नाही का.
आणि हा तुम्ही असं निरखून बघितलं ना तर तो फोटो बघून असं सेम वाटतं.
तर चला मी थांबा एकदा मी निरखून दाखवतो सरक तू.
हे पण असं दाखवा ना, हे जेजुरीवर
आणि आम्ही हे नाव लिहिलंय जेजूरगड,
पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. तर हे असं आम्ही ह्याला पण आम्ही एक काहीतरी आयडिया केली, प्रॉपर आपल्याला चांगलं नाव तर काढता नसतं आलं म्हणून आम्ही असं प्रिंट करून आणली. तर तुम्ही पाह पाहताय ना किती सुंदर दिसतंय.
वरती अशी लाइटिंग वगैरे लावली मी. आणि हे सगळं मी पुष्ट्यामध्ये केलंय, पुष्टा, कलर प्रिंट आणि या साईडला असं घेतलंय,
हम्म. हे पण बघू शकतो किती आम्ही म्हणजे खाली पण आम्ही असं दाखवलं नाही की खाली पण काय दिसतंय. आम्ही स्टँड बनवून घेतले, स्टँड खाली विटा ठेवलं, स्टँड थोडं म्हणजे आमचं पहिलं वेगळं प्लॅनिंग झालं त्यामुळे स्टँड थोडं लहान झाल्यामुळे आधी स्टेज टाकणार होतो, पण स्टेजला प्रॉब्लेम आला असता म्हणून आम्ही
बारीक वाटत होतं. हम्म
म्हणजे दरवाजा बंद नसता झाला म्हणून आम्ही काय केलं, विटा वाढवल्या स्टँड ठेवून.
हम्म आणि हे अजून एक बुरुज बनवलंय. आता याच्यावरती पण भंडारा वगैरे टाकायचा आम्हाला नाही का. तर एकदा मी तुम्हाला फक्त आम्ही न बोलता एकदा व्हिडिओ टाकतो, कशी झाली नक्कीच कमेंटमध्ये सांगा जेजुरी. आणि तुम्ही पण काय काय डेकोरेशन केले ते पण सांगा.
पूर्ण घ्या असं थोडं.
आरुष बंद कर जरा फोन.
तर पूर्ण फायनल लुक असा झालाय आणि कसा वाटतो सांगा. आता गणपती बाप्पा आम्ही थोड्याच वेळात आणणार आहोत.
हा आणि गणपती बाप्पा आणल्यानंतर त्यांच्या आगमनाचा वेगळाच व्हिडिओ येईल, तो तुम्हाला उद्या बघायला भेटेल.
म्हणजे आम्ही खूप मूर्ती शोधली शोधली खंडोबाची, आम्हाला नाहीच भेटली.
<laughs>
होती मूर्ती पण पेन साईडला होत्या आणि तिकडे जायला आम्हाला पॉसिबल नाही झालं. मग आम्ही आता एक मूर्ती घेतली आहे, बघू त्याला तसा लुक थोडाफार केलाय. मग आता तुम्ही आणल्यावर मूर्ती पाहा चालच.
तर गाईज कसं झालंय, झेंडा वगैरे लावलाय जसं गडावरती आहे तसं, फक्त राहिले चाफ्याचं झाड ते पण आणणार आहे, ही म्हणती नको.
नको, कारण की घर पूर्ण पॅक झालंय आमचं आणि गौरी पण बसणार आहेत.
<laughs> तर इकडं ह्याला पण लाईट वगैरे टाकली आम्ही, संध्याकाळी एकदम उठून दिसणार आहे. तरी पण एकदा जर तुम्हाला संध्याकाळचा पण व्हिडिओ बघायचा असेल तो पण बघायला भेटेल. तर आपल्या घरी गौरी वगैरे पण बसत असती, गौरीचे पण व्हिडिओ येणार आहेत, ते, ते पण लुक एकदम खतरनाक होणार आहे.
हा
ते तर सरप्राईज राहणार आहे तुमच्यासाठी.
हा लुक आहे असा.
तर कसं वाटतंय नक्की सांगा आम्हाला. तर समोरनं पण आणि असं पण फोन मध्ये बी मस्त दिसतंय.
आणि जर जर जवळ जवळ जर कोण राहत असेल आमच्या कोंढवा एरियामध्ये, कात्रजमध्ये, ज्यांना यायला जमल तर त्यांनी पण नक्कीच चक्कर मारा आमच्या घरी आणि आमच्या इथं दर्शनाला नक्कीच या. हा, जेजुरीगड बनवले तर जेजुरीचं दर्शन घ्यायला नक्कीच या. तुम्हाला बघायला, समोरून बघायला मज्जा वाटेल, एकदम छान वाटेल. ह्या हिशोबाने तुम्ही सगळेजण येऊ शकता, असं काही नाहीये. आणि खाली लाल कार्पेट वगैरे आत्ता आणून टाकलंय, ते कार्पेट वगैरे आणलंय असं.
असं करा पाहिजे. हा, वरनं पण छान दिसतंय.
वायर हल्ली का?
त्याच्यामध्ये काड्या घालून द्या.
हम्म, काढ आहे ते वायर ह्याच्यामुळे हलते वाटतं.
हा, मी घालून.
तर खरं सांगतोय, समोरनं बघायला एवढी मजा येते. तुम्हाला जर बघायचं असेल तर खरंच तुम्ही चक्कर मारा आमच्या घरी. आरुष, कसं झालंय डेकोरेशन? आप्पी कसं झालंय? पळायला काय झालंय? कसं झालंय आकांक्षा?
खूप छान झालं.
तू पण मदत केली, thank you so much तुम्ही मदत केल्याबद्दल. आणि भरपूर जण झटले ह्याच्यासाठी, त्यांचे मनापासून आभार. हे जे भाऊ लोक आले, आप्पा डावरे, सचिन शिंदे, जेवढे पण जण इथं झटायले, आमिर, यश, ओबी बीबी, त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. म्हणजे झटले बिचारे माझ्यासाठी. तर कसं झालंय सांगा. आणि आज रात्रीच आपला गणपतीचा आगमनाचा व्हिडिओ पण येणार आहे, तो उद्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर तो उद्या टाकू आपण. हा डेकोरेशन कसं झालंय कमेंटमध्ये मला सांगा. तर अजून थोडंसं ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं बघायला भेटेल आज उद्यामध्ये, जसं गौरी गण गौरी आल्यानंतर, कारण की गौरीला आम्ही वेगळं लुक देणार आहे, तर बघायला मजाच येईल. आणि ह्यावेळेस आम्ही आमच्या गौरी म्हणजे आम्ही ह्याच्या स्टँडवर बसवायचं ना, तर ह्या टायमाला सरप्राईज आहे तुम्हाला, तर मस्त पण वाटेल. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून वेगळं ह्याच्यामध्ये काहीतरी बघायला भेटेल. तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की आमचे पुढचे व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला अपडेट वाटेल. आणि हा, सगळ्यांनी कमेंटमध्ये जय मल्हार नक्की लिहा. चला बाय बाय. ए बाय कर,
तर बाय बाय सगळ्यांना. आणि कसं वाटलं आमचं डेकोरेशन नक्कीच सांगा. तर आम्हाला तर फार आवडलं, कारण की मेहनत केली आम्ही, असं काही नाहीये, मेहनत भरपूर केली आहे. <laughs> तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा.
नक्की सांगा. चलो बाय बाय बाय.
बाय.